एक मोठी बातमी, जनतेनं ज्यांना नाकारलं ते जनादेशाला नाकारतायत असं प्रत्युत्तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी rahul gandhi यांना दिलंय. काल rahul gandhi यांनी वृत्तपत्रांसाठी लेख लिहत राज्यामधल्या विधानसभा निवडणुका चोरल्याची टीका केली होती आणि यावरती आज फडणवीसांनी लेखानंच उत्तर दिलंय. राहुल गांधींचे मुद्दे जुनेच उगाच उकरत आहेत अशी टीका फडणवीस यांनी सुद्धा केली आहे. काँग्रेसच्या काळामध्ये निवडणूक आयुक्त सरकार थेटपणे निवडत असे याकडे सुद्धा फडणवीसांनी लक्ष वेधलं. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये अर्बन नक्षलवादी संघटना सहभागी झाल्याचं त्यांनी लेखामध्ये म्हटलंय. मोदी सरकारपेक्षा manmohan singh सरकारमध्येच मतदार वाढल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलेला आहे. कामठी मतदारसंघाच्या संदर्भात टीकेला उत्तर देताना त्यांनी madha, shrirampur आणि vani याची उदाहरणं सुद्धा दिली आहेत. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी rahul gandhi यांना दिलेलं उत्तर नेमकं काय पाहूयात. महाराष्ट्राच्या निवडणुका या केवळ महायुती विरुद्ध महाविकास आघाडी नव्हत्या, भारत जोडो हा सुद्धा मुद्दा होता. जोडा या नावाखाली तोडो फॅक्टर या अभियानामध्ये होता. संविधानिक संस्थांच्या विरोधामध्ये हा भारत जोडोच्या माध्यमातून संभ्रम निर्माण केला जात होता. डॉक्टर मनमोहन सिंगांनी अर्बन नक्षल म्हणून जाहीर केलेल्या किती संघटना भारत जोडोमध्ये होत्या ते तपासा. 1950 पासून congress सरकारने केंद्रीय निवडणूक आयुक्त नियुक्त करण्याची परंपरा राबवली. आतापर्यंत 26 पैकी 25 आयुक्त केंद्राकडून थेट नियुक्त झाले. मात्र विरोधी पक्ष नेत्यांनाही निवड प्रक्रियेमध्ये सहभागी करणारी लोकशाहीवादी व्यवस्था राहुल यांना अमान्य असावी. तर आणखी एक मुद्दा आहे तो म्हणजे मतदारांच्या संख्येत वाढ. यावरती फडणवीसांनी असं लिहिलंय की मतदारांच्या संख्या वाढीला ते बोगस मतदार असं म्हणतात. युवा मतदारांची संख्या सातत्याने वाढतीये. 40.81 लाख नव्या मतदारांपैकी 26.46 लाख मतदार युवा मतदार होते. नव्या मतदारांची नोंदणी, सुनावणीची प्रक्रिया या संदर्भात तुमच्या पक्षाला 24 डिसेंबर 2024 ला निवडणूक आयोगाने 60 पानी पत्र पाठवलंय. जुना डेटा सुद्धा जरा बघा. 2014 ते 2019 63 लाख नव मतदार, 2009 ते 2014 75 लाख नव मतदार आणि 2004 ते 2009 1 कोटी नव मतदार. लोकसभा ते विधानसभा या दरम्यानची माहिती. 2004 विधानसभेला 5% अधिक मतदार होते, 2009 मध्ये 1% अधिक मतदार होते.
2024 4% अधिक मतदार, त्यामुळे इथेही 2024 मध्ये असाधारण असं काहीही झालेलं नाही. तिसरा मुद्दा आहे मतदानाची वाढलेली टक्केवारी. मतदानाची वाढलेली टक्केवारी यावरती आक्षेप घेणं हा खरोखरच विनोद म्हणावा असं फडणवीसांनी लिहिलंय. ताशी 5.83 हा दिवसाचा सरासरी मतदानाचा दर होता. अखेरच्या तासामधली टक्केवारी 7.83 वर गेली, यामध्ये नवं काय? चौथा मुद्दा अर्धसत्य. 5 ते 6 हा मतदानाचा तास आहे. तसंच रांगेमध्ये आधीपासून असलेल्या मतदाराला 6च्या नंतर सुद्धा मतदान करता येतं, याबाबत ते अनभिज्ञ असावेत. मतदानाचा वाढीव टक्का देशामध्ये 85 मतदारसंघामधील केवळ 12,000 केंद्रांवरती होता असा त्यांचा दावा आहे. त्यातही मतदानाची टक्केवारी वाढली तिथे एनडीएचा विजय झाला हा दावा सुद्धा हास्यास्पद. त्यांनी कामठीचं उदाहरण दिलं, मात्र त्यांना माहिती नसलेली उदाहरणं मी देतो. madhaमध्ये 18% टक्का वाढला, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा विजय झाला. vaniमध्ये 13% वाढ झाली, तिथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय झाला. shrirampurमध्ये 12% वाढ झाली, तिथे congressचा विजय झाला. rahul gandhi सातत्याने लोकशाही, मतदार, त्यांचा कौल याचा अपमान करतायत असंही फडणवीसांनी लिहिलं. मतदारांनी राहुल गांधींना नाकारलंय आणि त्याचा बदला म्हणून ते जनतेचा कौल नाकारतायत. देशाला कोणत्या दिशेला नेऊ पाहत आहेत, कोणतं विष पसरवतायत याचं त्यांनी भान राखावं. तर rahul gandhi यांच्या शंका आणि आरोप हे आश्चर्यकारक आणि तितकेच खेदजनक आहेत. आता निवडणूक आयोगानं सुद्धा rahul gandhi यांच्या लेखाला हे उत्तर लिहिलंय. 24 डिसेंबर 2024लाच congressला त्यांच्या आक्षेपांवरती उत्तर दिलेलं आहे असंही आयोगानं स्पष्ट केलं. rahul gandhi यांनी थेट आमच्यासोबत संवाद साधावा. राहुल गांधींनी माध्यमांचा मार्ग का निवडला हे स्पष्ट नाही. rahul gandhi पुन्हा पुन्हा त्याच त्या शंका विचारतायत. उत्तर देण्याची आयोगाची प्रक्रिया ही पारदर्शक आणि ठोस आहे, त्यामुळे कुणीही जाहीर शंका विचारण्याच्या ऐवजी थेट संपर्क साधावा असंही आयोगानं म्हटलंय.